दुर्घटनाग्रस्त धोकादायक इमारतीमधील रहिवाशांचे पुनर्वसन नाही. धोकादायक आणि त्यातही ती इमारत बेकायदा असेल तर त्यात राहणाऱ्या रहिवाशांचे पुनर्वसन करता येणार नाही, असा निर्णय ठाणे महापालिकेने दोन हजार एकोणीसमध्येच घेतल्याने कल्याणसारखी दुर्घटना ठाण्यात घडली तर रहिवाशांसमोर बिकट प्रसंग उभा राहणार आहे. कल्याणच्या दुर्घटनाग्रस्त इमारतीत राहणाऱ्या नागरिकांनी पुनर्वसनाची मागणी केल्यामुळे हा विषय चर्चेस आला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात धोकादायक व अतिधोकादायक इमारतींचा प्रश्न आ वाचून उभा आहे. पालिका क्षेत्रात पावसाळ्यापूर्वी धोकादायक, अतिधोकादायक इमारतींची यादी पालिका प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली असून त्यानुसार पालिका क्षेत्रात शहाऐंशी इमारती अतिधोकादायक आहे. धोकादायक इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांचे महापालिका शाळांमध्ये काही दिवसांकरिता तात्पुरते पुनर्वसन केले जाईल, परंतु त्यांच्या पुनर्वसनाची सोय त्यांनीच करावी, अशी सूचना देखील नागरिकांना करण्यात आली आहे. धोकादायक अनधिकृत इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांचे पुनर्वसन करण्याची जबाबदारी महापालिकेची नाही, असे राज्य सरकारच्या दोन हजार अठराच्या अध्यादेशात स्पष्ट केले आहे. पावसाळ्यात धोकादायक व अतिधोकादायक इमारती पडून दुर्घटना घडू नये यासाठी ठाणे महापालिका इमारत प्रशासनाने कंबर कसली आहे. पालिका क्षेत्रातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींची यादी तयार केली आहे. धोकादायक इमारतींचे C one, C two, A, C two B आणि सी थ्री असं चार टप्प्यात वर्गीकरण केले आहे. सी वन म्हणजे राहण्यास अयोग्य आणि तात्काळ निश्चित करावी लागणारी अतिधोकादायक इमारती. सी टू म्हणजे इमारत रिकामी करून रचनात्मक दुरुस्ती करून राहण्यास योग्य. सी टू म्हणजे इमारत रिकामी न करता त्याची संरचनात्मक दुरुस्ती करून राहण्यास योग्य आणि सी थ्री म्हणजे इमारती किरकोळ दुरुस्ती करणे असे वर्गीकरण करण्यात आले.